तो यथा दूरे प्रेष्ठे मना आविष्य वर्तते असं कृष्णाने तुम्हाला संदेश दिलाय. आणि म्हणून मय्यावेशमान कृष्ण विमुक्त शेषवृत्ती यत हा संदेश कृष्णाने दिलाय की मी म्हणूनच तुमच्यापासून दूर गेलो. आणि या मया क्रीडता रात्र्याम रासविहार केला, यामध्ये जो आनंद तुम्ही घेतला तो कायम तुमच्यामध्ये राहावा. आणि तुम्हाला माहित असेल की रासोत्सवामध्ये सुद्धा काही गोपिका येऊ शकल्या नाहीत, काही गोपिकांना पतीने येऊ दिलं नाही, तर त्या भगवंताशी एकरूप झाल्या, आत्म्याने किंवा त्यांच्या सूक्ष्मदेहाने भगवंताकडे आल्या. तुम्हाला ते माहित आहे की ज्या तुमच्या मैत्रिणी येऊ शकल्या नाहीत त्या सूक्ष्मदेहाने माझ्याकडे आल्या, तसं तुम्ही सूक्ष्मदेहाने माझ्याकडेच आलेले आहात, माझ्याकडे येणारच आहात. शुकाचार्य म्हणतात परीक्षिते, हे सांगितल्यानंतर गोपी बोलू लागल्या. गोपी म्हणतात देष्ट्या हातो वहतः कंसो यदूनामसानुभोग कृत. कृष्णाने कंसाला मारलं, हे सगळं चांगलं झालं, पण कथम रतिविशेषज्ञ प्रियवर योषिताम. पण उद्धवा आम्हाला सांगा, कृष्ण आमची कधी आठवण काढतो का? गोष्टीमध्ये पुरस्त्रीणाम, आम्ही जसं त्याच्यामध्ये नादात तल्लीन आहे तसं तो कधी आमची आठवण काढतो का? त्याच्या मनामध्ये कधी आमच्याबद्दलची भावना व्यक्त झाली का, त्यांनी केली का? आम्ही बिचारे खेडूत, तो कशाला आठवण काढीलो? ता किम निशा स्मरती, ती ती रात्र त्याला आठवते का अजूनही? त्या पौर्णिमेच्या रात्री कृष्णाबरोबर आम्ही रममाण झालो त्या वृंदावनामध्ये, ते फुललेले अशा प्रकारचे कमल, फुललेले अशा प्रकारच्या त्या ठिकाणच्या वेली, फळं, यमुना, त्या ठिकाणचं वातावरण, पूर्ण उमललेला उगवलेला चंद्र, हे सगळं आणि सुंदर अशा प्रकारच्या आमच्या या मोहमयी हालचाली, त्याचप्रमाणे कृष्णाचं पाहणं, कृष्णाचं बोलणं, त्यांचं किंकिणी, त्याची बासरी, त्याचप्रमाणे पायातले वाजणारे पैंजण, घुंगरं, याचा जो आवाज झाला तो आजही आमच्या कानात आहे. कृष्णाला आठवतो का? आणि कस्मात कृष्ण या हाती प्राप्त राहता हिता. एक जण म्हणते, अहो त्याला कशाला आठवेल आता, आता तो त्याच्या कामाला लागलाय, आता त्यांनी कंसाला मारलं, नंतर शिक्षण घेतलं, आता त्याचं लग्न होईल, नरेंद्र कन्या, अहो त्याला मोठमोठ्या राजघराण्यातल्या स्त्रिया प्राप्त होतील, तो कशाला तुमची आठवण करील हो? तो काय तुमच्या सारख्या गोपीबरोबर रमामान होणार आहे का? तुम्ही खेडूत आहेत, खेड्यातले आहेत, तुमच्यामध्ये काय संपत्ती आहे, काय धन आहे? तर मोठमोठ्या राजकन्या, नरेंद्र कन्या उद्वाह प्रीत सर्वोदकृता, आणि त्या सगळ्या स्त्रियांबरोबर तो रममाण होईल, आपली आठवण कशाला काढील बरं?
असे एक जण म्हणू लागली. आणि दुसरी म्हणू लागली परम सौख्यमी नैराश्यम. बरं जाऊ द्या म्हणे, आपण ऐकलंय की पिंगला वेश्या काय म्हणते की नैराश्यामध्ये आनंद आहे, तेव्हा आपण त्याची इच्छा करायची नाही, नैराश्यामध्येच आनंद ठेवायचा. नैराश्यम स्वर्णिम प्याह, त्याप्रमाणे तर जानाती नाम न कृष्णे तथा प्याशा दुरत्यया. याप्रमाणे बोलत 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 श्रीकृष्णाबद्दल बोलू लागल्या. त्याप्रमाणे यशोदा नंद हे म्हणू लागले, श्रीकृष्णाने आमची आठवण कधी काढली का आम्हाला सांगा. मग्न मुद्धर गोविंद गोकुल विजनार्णवत, आम्हाला बिचाऱ्या या सगळ्या दुःखामध्ये विरहामध्ये सोडून दिलं आणि कृष्ण निघून गेले. हे ऐकल्यानंतर शुकाचार्य म्हणतात, परीक्षिते, उद्धवाने सांगायला सुरुवात केली, अहो कृष्ण म्हणजे तुमच्या सोबतच आहे. म्हणजे कुठे आहे? अरे पंचमहाभूतामध्ये कोण आहे? सगळ्या जगामधला जगाचा व्यवहार चालवतो कोण? अहो कृष्ण म्हणजे काही व्यक्ती नाहीये, निर्गुण निराकार निर्विकार हे परब्रह्म आहे. आणि या परब्रह्मामध्ये सर्व आपण जे बोलतो हा प्रत्येकाच्या मधला जो आत्मा आहे तो कृष्ण आहे. प्रत्येकाच्या मधला आत्मा अंतरात्मा हा गोपाल कृष्ण आहे. आणि अंतरात्मा हा प्रत्येकाजवळ आहेच आहे, संवेदना प्रत्येकाजवळ आहेच आहे. आणि म्हणून ओ नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्य आत्मरूपा, तो स्वसंवेद्य रूपाने आत्मरूपाने आपल्या जवळच आहे, तो गेला नाही, आला नाही, दूर नाही, जवळ नाही, असं सगळा उद्धव सांगू लागला. पण सगळे म्हणाले, हो तुमचं ज्ञान तुमच्या जवळ राहू द्या, आम्हाला तोच कृष्ण पाहिजे ज्या कृष्णाने बासरी वाजवली, जो कृष्ण या गोधन घेऊन यायचा, जो कृष्ण या संध्याकाळच्या वेळेला येताना त्याच्या केशकलापावरती धूळ उडलेली असायची, त्याचे क्रूर केस आम्हाला दिसायचे, त्याच्या नादामध्ये आम्ही तल्लीन होतो, तो दिसायला सुंदर होता, सावळा रंग होता. त्वेमा स्त्रियो वनचे व्यभिचारदुष्टाः, आणि जो भगवान हा अत्यंत सुंदर अशा मुखाने आमच्याकडे पाहत असे, आम्हाला कधी आनंद देत असे, कधी आमच्याकडे बघून हस हसत असे, कधी विनोद करत असे. आणि वंदे न वन नंदव्रज स्त्रीणाम, तो कृष्ण, त्या कृष्णाच्या नादात आम्ही तल्लीन आहोत. कृष्ण कृष्ण कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण असं म्हणून सगळ्या म्हणून लागल्या. आणि गोविंद दामोदर माधवेती, प्रत्येक काम करताना आम्ही कृष्णाचंच नाव घेतो. या दुस्तेजन स्वजन माझे पथंच हित्वा. आणि हे ऐकल्यावर उद्धव थक्क झाला. उद्धव म्हणाला, वारे वा, याला म्हणतात गोपिका. आम्ही नुसतं निर्गुण निराकार निर्विकार म्हणतो, पण ज्ञानामध्ये जो आनंद, जो भक्तीमध्ये आनंद आहे तो ज्ञानात नाहीये. ज्ञान हे कोरडे, ज्ञान हे सामान्य, ज्ञानातून माणसाला समाधान लाभत नाही. कारण भक्तीमध्ये जो आनंद आहे अंतःकरण जे द्रवतं, द्रवीभूत होतं ते भक्तीमध्ये, तो तो आनंद ज्ञानामध्ये नाही. म्हणून शुकाचार्य म्हणतात परीक्षिते अथ गोपी अनुज्ञात यशोदा नंद मेवच. यशोदा काय, नंद काय, गोपी काय, गोपाळ काय, हे सगळे कृष्णाच्या नावामध्ये तल्लीन होते. आणि हे पाहिल्यानंतर तो म्हणाला, वा, खरोखर आता मला भक्तीचं महत्व कळालं. आम्हाला सगुण सगुण भक्ती काय, सगुणामध्ये कसे सामान्य लोक तल्लीन होतात आणि तीच खरी श्रेष्ठत्व, तेच खरं कसं आहे, भक्तीचं महात्म्य त्याच्यामध्ये कसं आहे. कृष्णाय प्रणिपत्याय, त्या भगवंताला नमस्कार असो. भक्त्युद्रेकम व्रजौ कसाम, भक्ती भक्तीचा जो उद्रेक आपण पाहिला या गोकुळामध्ये, त्याला नमस्कार असो. आणि मग मात्र शिकवायला ज्ञान आलेला होता. उद्धव हा ज्ञान शिकवायला आला होता. त्याला वाटलं आपण ज्यांना ज्ञान शिकवावं, पण शेवटी उद्धवच त्यांच्याकडून भक्ती शिकून गेला. तो निर्गुण निराकार निर्विकार तत्वज्ञान शिकायला सांगायला आला होता, परंतु या तत्वज्ञानाच्या भाषेपेक्षा भक्तीची भाषा श्रेष्ठ आहे हे त्याला कळालं. आणि ही अनन्यता त्यांनी पाहिली. तो म्हणाला, वारेवा, याला म्हणतात गोपिका, याला म्हणतात भक्ती आणि याला म्हणतात प्रेम. आणि मग श्रीकृष्णाकडे आले. कृष्णाने मुद्दामच त्याला पाठवलं होतं, कारण तो निर्गुण निराकाराचा उपासक होता, सगुण साकाराचा नव्हता. कृष्णाकडे आले, कृष्णाला नमस्कार केला. कृष्ण म्हणाले, केलं का सांत्वन? ते म्हणे, अहो काय सांत्वन करू, मी सांत्वन केलं, पण ह्या गोपिका तल्लीन आहेत तुमच्या नादामध्ये, त्या तुम्हाला विसरू शकत नाहीत. म्हणून तदर्पिता तदाचारिता, तुमच्यामध्ये समर्पित आहेत, तुमच्याशीच तल्लीन आहेत. आणि तद्विस्मरणेन परव्यम व्याकुलते, ती तुमचं विस्मरणच त्यांना होऊ शकत नाही. त्या इतक्या व्याकुल आहेत, आकुल आहेत. आणि मीच त्यांच्याकडून भक्तीचं महात्म्य शिकलो, सगुण साकार भक्ती मी शिकलो. याप्रमाणे सांगितलं, त्यांनी नमस्कार केला. इकडे भगवान गोपाल कृष्णाने कुब्जेवर सांगितल्याप्रमाणे अनुराग केला आणि कुब्जेचा उद्धार केला. त्यानंतर इकडे शुकाचार्य म्हणतात, परीक्षिते, कंस कंसाच्या ज्या दोन बायका होत्या त्या जरासंधाच्या मुली होत्या. आपला पती ठार झाला म्हटल्यानंतर या सगळ्या दोघीच्या दोघी जरासंधाकडे आपल्या पित्याकडे आल्या आणि धाय मोकलून रडू लागल्या. ते म्हणाले, काय झालं, विधवा कशा झाल्या तुम्ही? अहो गोपाल कृष्णाने आमच्या पतीला ठार मारलं. हे ऐकल्याबरोबर मात्र जरासंध म्हणाला, अरे त्या कृष्णाचा आता मी वसवा काढतो. कृष्ण एवढा झाला काय, माझ्या मुलींना त्यांनी विधवा केलं. पित्रे मगध राजाय, तो मगधाचा राजा होता, त्यांनी ताबडतोब सगळं सैन्य जमावलं आणि तेवीस अक्षौहिणी सैन्य घेऊन तो अक्षौहिणी विंशत्या याप्रमाणे त्रिभिर तेवीस अक्षौहिणी सैन्य घेऊन तो आता म्हणाला की आता यदू कुळ जागेवर ठेवत नाही, सगळा यदुकुलाचा विध्वंस करून टाकतो. निरीक्षण तद्बलम कृष्ण. या वेळेला एकदम कृष्णाने विचार केला की आता आपल्या मथुरेवर आक्रमण होऊ लागले, काय करावं. आणि कृष्णाने तत्काळ या मथुरेवर आक्रमण करणार म्हटल्याबरोबर ते सैन्य समोर आलं. मथुरेवर आक्रमण करण्यासाठी अक्षौहिणी बे संख्यातम, मोठमोठे हत्ती, घोडे, रथ, पायांदळ असं चतुरंग सैन्य तो घेऊन आला. आणि भगवंतानी ठरवलं की बस आता हा आलाय भार अवतार. आपला अवतार कशासाठी झालाय? भारावतार आहे, सगळा भार पृथ्वीवरचा नष्ट करायचा आहे. आणि म्हणून भगवंतानी गोपाल कृष्ण आणि बलराम दादा युद्धभूमीवर आल्याबरोबर आकाशात पाहिलं, नुसतं चिंतन केल्याबरोबर आकाशातून रथ आला, भगवंताचा रथ, त्याच्याबरोबर सारथी दारुक नावाचा, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे शस्त्र अस्त्र प्रहरण सगळे आले. रस्ता उपस्थितो सद्य ससुदोष परिच्छदौ, सगळे आयुध आणि कृष्ण आणि बलराम त्या रथामध्ये बसले. ऋषिकेश संकर्षण मथा ब्रवीत. आणि ते सैन्य समोर आल्याबरोबर जरासंध समोर आला. कृष्णा, हे एवढं सगळं सैन्य माझं आहे. इकडे अक्रू उग्रसेनाने सगळं सैन्य पाठवलंच होतं. उग्रसेनाचं सैन्य किती असणार आहे? कृष्णाने विचार केला आता आपल्याला स्वतःलाच लढावं लागेल. आणि मग जरासंध म्हटला, कृष्णा तुझ्याबरोबर लढत नाही मी, तुझी काय ताकद आहे म्हणे माझ्याबरोबर लढण्याची. हा हा दुसरा जो दिसतो ना तुझा भाऊ, त्याच्याबरोबर लढू शकतो, तो जरा माझ्याबरोबर टिकेल. न वै शूरा विकथनते. कृष्ण म्हणतात हे जरासंधा जास्त बोलायचं नाही, जे शूर असतात ते बोलत नसतात, आपला पराक्रम दाखव. असं म्हणल्याबरोबर त्या दोघांनी शंख वाजवले आणि युद्ध, तुमुल युद्ध सुरू झालं. या ठिकाणी सगळे एकमेकांबरोबर लढू लागले आणि बलराम दादा आणि जरासंध यांचं युद्ध सुरू झालं. बरा जरासंधाबरोबर बलराम दादा इतके प्रचंड प्रमाणामध्ये मोठ्या कौशल्याने आणि ताकदीने युद्ध करू लागले. जग्राह विरथम रामो, त्या ठिकाणी मोठा आवाज झाला. दोघंही एकमेकांच्या हातामध्ये दोघांच्या गदा होती आणि दुरंत पारम मघेदैन पालितम, जरासंधही काही कमी ताकदीचा नव्हता तो आणि बलराम दादा क्षयम प्रणीतम वसुदेव पुत्रो विक्रीडितम तत् जगदीश परम. आणि दोघांच्या ठो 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 दोघांचे गदा सुरू झाल्या आणि करता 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 बलराम दादांनी त्याला त्याच्या रथापासून दूर केलं, त्याच्या रथावर आक्रमण केलं, तो विरथ झाला, रथ तुटला आणि मग दोघांचं पुन्हा मल्लयुद्ध सुरू झालं.
शस्त्र दिले टाकून आणि मल्लयुद्ध सुरू झालं. दोघेही सिंह सिंह महो जसा भागवतकारांनी वर्णन केलंय, एक सिंह दुसऱ्या सिंहावर जावा आणि दोघेही समान ताकदीचे असावेत, त्याप्रमाणे दोघं लढू लागले. आणि एवढ्यात बलराम दादांनी आपल्या पाशानी, वरुण पाशानी त्याला बंदिस्त केलं, त्या रथाच्या खांबाला बांधलं आणि मुसळ घेतलं. म्हणले आता आत्ताच्या आत्ताच डोकं फोडतो, मुसळ घेऊन मारणार. एवढ्यात कृष्ण म्हणले दादा थांबा थांबा, मारू नका म्हणले याला, मारू नका, नाही आपल्याला दुसरे काम आहेत म्हणले थोडे, अजून अजून तो येऊ द्या त्यांना, त्याच्या हा आज मेला तर उद्या बाकीचं सगळं सैन्य तसंच राहील, त्याला येऊ द्या आपल्याकडं, सगळं सैन्य आपल्याला नष्ट करायचंय, थांबा. वारयामास गोविंद तेन कार्य चिकीर्षया, कार्य चिकीर्षया, पुढचं काम करायचंय आपल्याला, थांबा थोडं. असं म्हणल्यावर दादा थांबले आणि मग मात्र जरासंध निघून गेला, अपमानित झाला तो निघून गेला. आणि एवं सप्तदश कृत्व, सतरा वेळेला तो आला, सतरा वेळेला भगवंतांनी त्याचा पराभव केला. आणि आता अठराव्या वेळेला अष्टादशम संग्रामे अठराव्या वेळेला आला आला त्यावेळेला काल्यवन नावाचा एक दैत्य कृष्णाला मारण्यासाठी आला. काल्यवन आल्याबरोबर कृष्ण म्हणले आता चला पळा इथून. जे कृष्ण तिथून पळाले, काल्यवन म्हणला अरे हे तर पळपुट निघालं, चला त्याच्या माग. म्हणून कृष्णाच्या माग काल्यवन लागला. कृष्ण पुढे काल्यवन मागे, म्हणून रणछोड दास, रणछोड नाव पडलं कृष्णाचं, रणछोड. युद्धातूनच पळाले. लोक म्हणले अरे पळपुट आहे हा, युद्धामध्ये उभा राहत नाही, घाबरट आहे, हा कुठला देव आला. लोकांना असं फसवण्यासाठी कृष्ण माया करायची. याप्रमाणे अंतसमुद्रे नगरम, आणि इकडे भगवंतांनी ताबडतोब पलायन केलं आणि समुद्राच्या मध्ये एक नगरी निर्माण केली. एका रात्रीमध्ये ही नगरी निर्माण केली, ती द्वारका नावाची नगरी. ती किती होती ते म्हणतात अत्यंत अद्भुत अशी ही नगरी होती. विश्वकर्माकडून वास्तु वास्तुशास्त्रज्ञ, देवाचे इंजिनियर, त्यांच्याकडून ही नगरी त्यांनी तयार करून घेतली, ज्यामध्ये सर्व बाजूनी समुद्र होता. त्याची अड अडोतीस अठ्ठेचाळीस कोस याची लांबी रुंदी होती. अठ्ठेचाळीस कोस लांबी रुंदी असलेलं हे नगर, आणि त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या सोयी होत्या. नगर होतं, वन होते, उपवन होते, देववृक्ष होते, उंच उंच शिखर होते, स्फटिक त्या ठिकाणी लावलेले होते, त्या सुंदर अशा प्रकारचे रस्ते होते. त्याप्रमाणे गोदाम होते धान्याचे, फळांचे झाडं, फुलांचे झाडं, चांदी आणि पितळ यांचे कोठे बनवलेले होते, म्हणजे गोदाम बनवलेले होते. त्यानंतर उत्तम रत्न वापरून त्या ठिकाणी फरशा बनवलेल्या होत्या आणि वास्तुदेवतेचं मंदिर त्या ठिकाणी होतं. सुंदर सुंदर अशा प्रकारचे चारी वर्ण म्हणजे ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय, शूद्र प्रत्येकाला राहायला वेगवेगळ्या जागा होत्या. प्रत्येकाला राहायला त्यांनी गृहनिर्माण योजना कृष्णाने केली त्यावेळेला. गृहनिर्माण योजना, सगळ्यांना राहण्यासाठी जागा. सुधर्मा पारिजातंच सुधर्मा सभा स्थापन केलेली होती. त्यानंतर पुढे श्यामकर्ण घोडे होते. तसेच पैसा भरपूर होता. अष्टवनिधिपती कोशान खजिना भरलेला होता कृष्णाचा, रिकामा कधी नव्हता. आणि योगाच्या प्रभावाने कृष्णाने ताबडतोब इच्छा केल्याबरोबर सगळ्या प्रकारच्या सोयी सवलतीने युक्त अशी द्वारका नगरी निर्माण केली समुद्राच्या मध्ये. रात तोपर्यंत लोकांना काहीच माहित नव्हतं मथुरेतल्या. सकाळी उठल्याबरोबर म्हणले अरे आपण आलोच कुठं, आणि निघाले प्रातर्विधीला. कृष्ण म्हणाले इथं ते नाही, जुन्या काळातल्यासारखी नाही पद्धत, सगळं नवीन आहे म्हणले. हा म्हणले हे काय, पाहिल्याबरोबर सगळीकडं पाणीच पाणी आणि सगळे लोक चकित झाले. प्रत्येकाला झोपेतच राहायला शयन मंदिरं तयार केलेले, त्याचप्रमाणे बैठका तयार केलेल्या, तसेच शाळा महाविद्यालय सगळे तयार केलेले होते. सगळं नवीन अशी नगरी तयार केली, दुर्गम, जिथे कोणी येऊ शकणार नाही अशा पद्धतीने भगवंतानी मोठमोठे दुर्ग निर्माण केले. आज ती द्वारका सापडली, द्वारका नगरी आजही सापडली. समुद्राच्या खोल उत्खनन चालू आहे, त्यामध्ये बलराम दादाचा नांगरही सध्या सापडलाय. तेव्हा कृष्णाचं मंदिर सापडलंय. त्याचप्रमाणे तिथे वेगवेगळ्या प्रकारचं सौंदर्य, शिल्प, शिल्प नैपुणम असं म्हणणं, कितीतरी सुंदर शिल्प निर्माण केलेले होते, पाहतच राहावं याप्रमाणे चमचम चमचम असणारी नगरी, उद्यान, उपवन, वास्तुशास्त्राप्रमाणे सडका, चौक हे सगळे तयार केलेले. आणि या ठिकाणी शुकाचार्य म्हणतात परीक्षिते श्रीवत्स लक्ष्मण राज कौस्तुभामकंधरम. आणि श्रीकृष्ण तिथून जे निघाले तर काल्यवन मागं लागला. इकडे नगरी तयार केली आणि काल्यवन कृष्णाच्या मागे धावत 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 कृष्ण एका गुहेत शिरले. गुहेत शिरल्याबरोबर काल्यवनाला वाटलं अरे कुठं लपतोय हा, गुहेत गेला म्हणून काय झालं, मी त्याच्या मागे जातो, त्या गुहेतून जाणार आहे कुठं, बाहेर काही जायला रस्ता नाही. कृष्णाने आपल्या अंगावरचं उत्तरीय तिथे टाकलं. तिथे मुचुकुंद नावाचा राजा झोपलेला होता, त्याच्यावरती टाकलं आणि कृष्ण गुप्त झाले. इकडे हा आला धावत धावत, अरे काळ्या इथं लपलास काय म्हणू तू, आणि अंगावरचं उत्तरीय त्याला लक्षात आलं की हे कृष्णाचंच आहे. त्यांनी झटकन ते उत्तरीय काढल्याबरोबर तो राजा जागा झाला. आणि इति निश्चित येवन प्रातर्भंगम परामुखम, राजा जागा झाल्याबरोबर त्या राजाला हा मुचुकुंद राजा त्याच्या डोळ्यामधल्या अग्नीने हा धाड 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 जळून भस्मसात झाला. हा भस्मसात झाल्याबरोबर कृष्ण प्रगटले आणि हा राजा म्हणतो, अरे हे कोण होतं, जळालं कोण, आणि मी या ठिकाणी मला उठवलंय कोणी? असं पाहिल्याबरोबर गोपाल कृष्ण तिथे प्रगट झाले. गोपाल कृष्णाचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. चतुर्भुज मूर्ती होती, वनमाला धारण केलेली होती, पितांबर धारण केलेला होता आणि हातामध्ये निरायुध चलन पद्भ्याम, हातामध्ये काही नव्हतं, निरायुध. कृष्ण पायी पायीच पळाले होते ना, त्यामुळं श्रीकृष्णाच्या रूपाकडे पाहता क्षणी हा म्हणाला, अरे आपण कोण? मग कृष्ण म्हणाले, मी कृष्ण आहे, मी भगवान गोपाल कृष्ण आहे. वसुदेवाच्या घरी मी जन्माला आलो म्हणून मला वासुदेव म्हणतात. शुकाचार्य म्हणतात परीक्षिते. मग राजाने भगवंताला नमस्कार केला आणि हा इक्ष्वाकू कोण? ते म्हणतात मांधात त्रय तनयो महान, मांधाताचा हा पुत्र, इक्ष्वाकूचा मुलगा, इक्ष्वाकू कुलामधला मांधाताचा मुलगा. मुचुकुंद इथे ख्यातो ब्राह्मण सत्संगरहा. आणि मग तो म्हणाला, हो जळालं कोण? ते म्हणाले, अहो ते जळालं तो बरोबर आहे, तो माझ्या मागं धावत धावत आलेला राक्षस होता आणि हा दृष्टीने जळून ठार झाला. सत्वया दृष्टमात्रस्तु भस्मी भवतु तत्क्षणात. आणि ज्याला वरदान असं मिळालेलं होतं, जेव्हा इंद्राच्या साह्याला हा गेला तेव्हा इंद्राला विजय मिळवून दिला. तेव्हा इंद्र याला म्हणाले की तुला काय वरदान पाहिजे? ते म्हणाले, मला एवढा थकवा आलाय की मला झोप पाहिजे आणि माझ्या झोपेमधून जो कोणी मला उठवेल तो जळून खास झाला पाहिजे. इंद्र म्हणाले हरकत नाही. हे कृष्णाला माहीत होतं म्हणून कृष्ण त्याला इथे घेऊन आलो आले. आणि मग को भवानी संप्राप्तो, कृष्णाने सांगितलं काही नाही, हा जो जळाला तो राक्षसच होता, बरं झालं. मग मुचुकुंदाने भगवंताची स्तुती केली. स्वजन्म कर्म गोत्रम वा कथितम यदि रोचते. आणि मग श्रीकृष्णाने सांगितलं जन्म कर्माभिधाने न संती मे व्यंग सहस्रशः. अरे मला हजारो नाव आहेत, परंतु या जन्मामध्ये मी वसुदेवाच्या पोटी जन्माला आला आल्यामुळं भूमेर भाराय मानाना मसुराणांच क्षयायच, असुराचा भार कमी करण्यासाठी मी जन्माला आलोय. त्यामुळं कालनेमी हतः कंसा, आणि हा कालनेमी जो पूर्वीच्या जन्मातला आहे तो कंस झालेला होता, त्याला मी ठार मारलं. त्यानंतर प्रलंब मारले, वेगवेगळ्या प्रकारचे राक्षस मारले आणि आता हा कालयवन तू ठार केलास. इत्युक्त संप्रणम्याह. आणि मुचुकुंदाने कृष्णाची स्तुती केली, नमस्कार केला आणि सांगितलं, देवा आमच्यासारखे सामान्याला तुम्ही भेट दर्शन दिलं, खरोखर आम्ही पुण्य पावन झालो, आमचा जन्म सफल झाला. मम एष कालोचित निष्फलो गतो, नाहीतर आतापर्यंत आम्ही केवळ गृहेषु मैथुन सुखेषु योषिताम, केवळ आम्ही ग्रह सौख्यामध्येच तल्लीन राहतो, आम्ही केवळ संसारामध्येच तल्लीन राहतो. क्रीडा मृग पुरुष यशे नियस, आम्ही क्रीडा मृग केवळ खेळणं होतो संसारातलं.
आणि भरून कर्म करत करत सुद्धा माणसाला कधीच शांती लाभत नाही. क्षुल्लक गोष्टीच्या मागे माणूस लागतो. तुमच्यासारख्यांचं दर्शन, भगवंताचं दर्शन म्हणजे खरोखर जीवनाची मुक्ती आहे. हे ऐकल्यानंतर कृष्ण म्हणतात, सार्वभौम महाराज मतीस्ते विमलोर्जिता, हे मुचुकुंदा, आता माझं दर्शन झालं, पण अजून एक जन्म तुला घ्यायचा आहे. एवढा एक जन्म यानंतरचा तुला होईल, ते ब्राह्मण जन्मात तू जन्माला येशील आणि मग मात्र तू मुक्त होशील. पण आता तू या ठिकाणी तुला माझी भक्ती ही कायमस्वरूपी तुझ्या मनामध्ये राहील. अस्वैव नित्यता तुभ्यं भक्ती मय्यन पायिनी अनपायिनी भक्ती, कधीही नष्ट न होणारी भक्ती तुझ्या या ठिकाणी राहील. आणि मग मात्र जन्मन्यानंतरही राजन, या जन्माच्या नंतरच्या जन्मी मात्र तू मुक्त होशील. शुकाचार्य म्हणतात, परीक्षिते, याप्रमाणे मुचुकुंदाला आशीर्वाद दिला. कृष्ण तिथून गुप्त झाले आणि हा मुचुकुंद तिथून बाहेर आला त्या गुहेच्या. त्याला काय दिसलं? बाहेर आल्याबरोबर त्याला दिसलं सगळे लोक एवढे एवढे बारीक बारीक. अरे म्हणले, एवढे गुडघ्या एवढे लोक कसे काय? तो जुन्या काळातला होता, कितीतरी काळ गेलेला होता आणि आता हा कलयुग जवळपास येऊ लागलेला आहे. अशा वेळेला त्यांनी पाहिलं आणि मग त्याच्या लक्षात आलं, अरे वनस्पती मोठाले झाड, झाड किती मोठे असतात, हे तर लहान दिसायला लागले एखाद्या रोपट्यासारखे. आपण म्हणतो ना, ज्यांनी कधीच झाड पाहिलं पाहिलं नाही, ज्यांनी कधीच झाड नाही पाहिलं, एरंडोपी द्रुमा येते, त्याला एरंडाचं झाड म्हणजे काय मोठं झाड आहे हो असं म्हणतात. हे एरंडोपी द्रुमा येते, त्याला एरंडाचं झाड सुद्धा खूप मोठं द्रुम वाटतं. तेव्हा छोट मोठाले झाड छोटे दिसू लागले. म्हणले अरे कलयुग आलं काय की, असं तो म्हणतो. अरे ज्या अर्थी माणसं बारीक झाले, पशु बारीक झाले, वनस्पती बारीक झाल्या, मत्वा कलयुगम प्राप्तम जगाम दशमु दिशमुत्तरम. बस आता कलयुग आला, आता इथं थांबण्यात अर्थ नाही, चला उत्तर दिशेला जा. म्हणून तो गंधमादन पर्वतावर गेला. नंतर बदरी आश्रम, बदरी का आश्रमामध्ये गेला, तिथे नरनारायणांची सेवा केली आणि त्याप्रमाणे तो नंतर मुक्त झाला पुढच्या जन्मात. त्यानंतर भगवान पद्भ्याम पद्मपलाशादन चतुर्योजनम, त्यानंतर श्रीकृष्णाच्या मागे पुन्हा जरासंधाचे या वेळेला जे लोक लागलेले होते त्यावेळेला भगवान मथुरेमध्ये आले, द्वारकेमध्ये आले, पण त्याच वेळेला काही म्लेंछ त्याच्या मागे लागलेले होते. तेव्हा श्रीकृष्णाने आपल्या द्वारकेमधलं धन घेऊन चालले आणि श्रीकृष्णाच्या आज्ञेप्रमाणे बैलावर धन लादून हे जरासंध घेऊन चालला.
आणि मग मात्र श्रीकृष्णांनी विचार केला की अरे आता शत्रू आपल्या जवळ आलाय, काय करा. बलराम दादाला म्हणले काही नाही, आता आपण त्या पर्वश प्रवर्षण पर्वतावर जाऊ आणि तिथून उडी मारू. प्रवर्षण पर्वत प्रवर्षणाख्यम भगवान नित्यदय प्रवर्षती, प्रवर्षण पर्वतावर गेले आणि तिथून सगळ्या जरासंधाच्या सैन्याला वाटलं हा पर्वतावर गेलाय का, आपण आग लावून टाका. त्यांनी पर्वताला आग लावली, पण कृष्णाने जे तिथून उडी मारली दोघांनी, दशैक योजन तुंगो, दहा योजन, अकरा, दशैक म्हणजे अकरा, अकरा योजन म्हणजे चव्वेचाळीस कोस इतक्या उंच पर्वतावरून त्यांनी खाली उडी मारली आणि तिथून भगवान द्वारकेमध्ये आले. आकडा पर्वत सगळा जळून गेला. त्यानंतर ते म्हणतात आनर्ताधिपती श्रीमान रैवतो रैवती सुताम. या वेळेला आनर्ताधिपती आपण बघितलं या नवमस्कंदामध्ये त्याप्रमाणे, तर रैवत आनर्ताचा प्रमुख जो रैवत होता त्याला त्याची रेवती नावाची मुलगी होती. ती आपण नवमस्कंदात पाहिलं की ते ब्रह्मदेवाकडे माझ्या मुलीला वर कोणता आहे म्हणून शोधायला गेले, तर त्यावेळेला तीन मिनिटं चार मिनिटं झाले होते वरती, पण खाली मात्र सत्तावीस युग लोटले होते. आणि मग त्यांनी सांगितले की बलराम आता जन्माला आलेले, त्यांना तू मुलगी दे. याप्रमाणे रेवतीचा विवाह बलराम दादाशी झाला. रेवती उंच होती कारण ती जुन्या काळातली, आणि बलराम दादा तिच्या मानाने कमी दिसायला लागले. शेवटी बलराम दादाने तिला आपल्या बरोबरची करून घेतली, नाही तर मग सगळे द्वारकेतले लोक हसायले होते. याप्रमाणे ब्रह्मणाचे प्रादात बला येते परोदिताम, याप्रमाणे ककुद्मी राजा किंवा रैवत राजा असं दोन्ही नाव दिलेले. त्याप्रमाणे बलराम दादाचा विवाह झाला. सावधान, याप्रमाणे बलराम दादाचा विवाह रेवती बरोबर झाला. आता इकडे भगवान गोपाल कृष्णाचा विवाह रुक्मिणी बरोबर कसा होईल आणि रुक्मिणीला भगवान राक्षस विवाहाच्या पद्धतीने कसे पळून आणतील तो सगळा भाग उद्याच्या चिंतनात सांगण्यात येईल. हरे नमः. पुंडलिक वरदे हर विठ्ठल सीताकांत स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव. श्री जनार्दन गुरुमूर्तये नमः.